Hello hi friends, मी आज paavbhaji बनवणार आहे, ती रेसिपी दाखवीन तुम्हाला. आता हे फ्लॉवर, वाटाणा, शिमला मिरची झालं आहे हे करून. शिमला मिरची कापून झाले, वाटाणा सोलून आणि फ्लॉवर पण बारीक तुकडे करून झाले आहेत. आता बटाटे कापायचे. आता हे वॉश करून झालं आहे. मी हे कुकरला लावून घेते. आता हे उकडून घेते. शिमला मिरची, फ्लॉवर, वाटाणा पहिलं, मग बटाटा घेते उकडून. 5 कांदे घेतले, 5 टोमॅटो घेतले, ते आता मी कापते. हे उकडून झालं आहे, तर ते एकदम बारीक करायचं आहे. आणि हे साहित्य आहे पावभाजीचं. याच्यामध्ये लाल मिरची पावडर घेतली आहे कलर येण्यासाठी, पावभाजी मसाला, घरगुती मसाला, हळद, आला लसूणची पेस्ट, गरम मसाला आणि जिरा पावडर आणि धना पावडर, हा बटर आणि बारीक कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण बारीक केलेली आहे, पुदिना आणि कोथिंबीर हे साहित्य आहे. आता फोडणी द्यायचं. आता मी फोडणी देते. टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल टाकले आहे, तेल टाकून दे चांगलं. हे मी सगळं साहित्य फोडणीला टाकलं आहे. आता ही भाजी टाकली, आता हे मिक्स करूया सगळं. आता हे मिक्स करतोय पूर्ण सगळं. आता कोथिंबीर टाकतो, मीठ टाकते. आता बस कोथिंबीर टाकली आहे.
पूर्ण भाजी व्यवस्थित झाल्यावर मग बटर टाकू. हे बघा, हा बटर टाकला आहे. आता भाजी शिजते चांगली. paavbhaji तयार झाली आहे. हे बघा, paavbhaji तयार झाली आहे. आता खायला बसलो आहे. या तुम्ही पण खायला. रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला बाय.